दोन हजार चौदा सालापासून केंद्र शासन आणि भारत सरकार हे शब्द गायब झालेत. केवळ मोदी सरकार ही एकाधिकारशाही आणि हुकुमशाही मनोवृत्ती दर्शवणारी प्रचार नीती सध्या सुरू आहे. त्यामुळे या प्रतिगामी शक्तींविरोधात ठामपणे उभं राहून देशाची धर्मनिरपेक्षता आणि अखंडता टिकवण्यासाठी Kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना समाजवादी पार्टी पाठिंबा देत असून नागरिकांनी त्यांना बहुमतानं विजयी करावं असं आवाहन समाजवादी पक्षाचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होगाडे आणि जिल्हाध्यक्ष शिवाजीराव परुळेकर यांनी पत्रकार परिषदेत केलं. समाजवादी पार्टीच्या वतीनं आज Kolhapur आत पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर करण्यात आली. मनुवादी फॅसिझमला देशातून हद्दपार करण्यासाठी समाजवादी पार्टी नेहमीच रस्त्यावर उतरून संघर्ष करत आहे. देशाचं संविधान बदलण्याची मानसिकता ठेवणारं आणि हुकुमशाही एकाधिकारशाहीचा अवलंब करून व्यक्तिस्तोम वाढवणारं केंद्र सरकार सत्तेवरून पायउतार होणं ही देशाच्या अखंडतेसाठी गरजेची बाब आहे. त्यामुळे राष्ट्राची धर्मनिरपेक्षता अखंड ठेवण्यासाठी समाजवादी पार्टी इंडिया आघाडीसोबत आहे. Kolhapur आत शाहू छत्रपती आणि हातकणंगलेमध्ये सत्यजित पाटील सरुडकर या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना समाजवादी पार्टी पाठिंबा जाहीर करत आहे. या पक्षाच्या वतीनं निवडणूक प्रचारासाठी लोकतंत्र बचाव ही पुस्तिका बनवण्यात आली आहे. Kolhapuraतील दोन्ही उमेदवारांच्या विजयामध्ये समाजवादी पक्ष महत्त्वाची भूमिका बजावेल. तसंच माजी सैनिक कल्याण समिती, जनता नागरी निवारा संघटना, आत्महत्याग्रस्त शेतकरी परिवार संघटना आणि धरणग्रस्त संघटनाही महाविकास आघाडीच्या पाठीशी असल्याचं प्रताप होगाडे आणि शिवाजीराव परुळेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला पक्षाचे शहराध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष रवी जाधव, जावेद मोमीन, मुकुंद माळी, उषा कांबळे, रघुनाथ पाटील, मेघन पंडित यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.